आपल्याला काय करायचं आहे, ड्रेसला बाह्या लावायचा आहे. रेडीमेड ड्रेस आहे हा. हे बघा, असा ड्रेस आहे तयार. हा रेडीमेड ड्रेस आहे. तर ह्याच्या आतल्या या साईडला ओव्हरलॉक आणि एक टीप असते, ती टीप काढून घ्यायची आपण. ही बघा अशी, ही थोडीशी काढून घेतलेली आहे बघा. हे बघा, आता काय करायचं आहे, आपण बाही लावताना काय करतोय की जसं ब्लाऊजला बाही लावत असतोय तशी बाही लावत असतोय. हे बघा अशी डायरेक्ट ही अशी बाही लावत असतोय, ही अशी. तर ही अशी न लावता ही बघा, हे कापड आहे सरळ सरळ आणि हे कापडाला असं पकडतोय हे दोन्ही. तर हे असं नाही पकडायचं, पकडताना काय करायचं, कापड हे बाहीचं स्ट्रेट सरळ ठेवायचं आणि त्याच्यावर दुसरं कापड सुद्धा आपलं हे सरळच ठेवायचं. मी ड्रेस उलटा केलेला आहे, हे बघा ड्रेस उलटा आहे आणि आतली बाजू त्या बरोबर कपड्यावरती ठेवलेली आहे. हे बघा, आता टीप मारताना काय करायचं, अर्धा इंच किंवा पाऊण इंच आत सरकवायचं. हे बघा, हे असं जी आधीची शिलाई असत्या ड्रेसची तयार, त्याच्यापेक्षा अर्धा इंच कडेला घ्यायचं. हे बघा, हे असं हळूहळू शिलाई घेऊन कडेची शिलाई पूर्ण करून घ्यायची. ही बघा, हे असं अर्धा इंच कापड गावते. हे बघा, उलट्या साईडला हे कापड गावते. त्याच्यानंतर काय करायचं, दुसरी शिलाई आहे ही बघा, ही पहिली शिलाई आपण मारलेली, त्याच्यानंतर दुसरी शिलाई, त्या शिलाईवरनं काय करायचं, आणि एक टीप मारून घ्यायची. हे बघा, बऱ्याच जणांचं काय काय बाहीला भाई ड्रेसला नवीन गोट असला किंवा पट्टी असली तर लावता येत नाही, तर लावताना नेहमी अशी लावून घ्यायची बाही. ही बघा, आता ही डायरेक्ट टीप येणार. ही बघा, ही आपली बाही तयार झाली. सेम दुसऱ्या बाजूला पण तसंच करून घ्यायचं. हे बघा, कापड असं ठेवले, परत आता सेम तसंच करून घ्यायचं.
भाई लावताना नेहमी दोन टिपा मारून घ्यायच्या, एक आतली कडची सुरुवातीची आणि त्याच्यानंतर अर्धा इंच आतली. रेडीमेड ड्रेसला भाई लावताना नेहमी अशीच लावून घ्यायची. आपल्या ड्रेसच्या बाह्या लावून तयार झालेल्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीनं हा ड्रेस आपला रेडी झालेला आहे. हे बघा, ओके, डन.